मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. माननीय Ayushi singh, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांचा वाढदिवस तेरा जुलै दोन हजार चोवीसला अगद्या साध्या पद्धतीने कोणत्याही हॉटेलमध्ये साजरा न करता अंगणवाडी, ग्रामपंचायत, शाळा, मतिमंद विद्यालय येथे साजरा केला आणि येथील सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. मित्रांनो, आपण आता सविस्तर माहिती बघूया. मित्रांनो, प्रथम सीईओ मॅडम यांचा वाढदिवस हा जिल्हा परिषदमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी राजेंद्र भुयार सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली, शेलार साहेब, हिवन साहेब तसेच सर्व खाते प्रमुख यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर येथील जिल्हा परिषद परिसरात मॅडमच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आला आणि सर्व खाते प्रमुख यावेळी उपस्थित होते. यानंतर माननीय Ayushi singh, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांचा वाढदिवस बोदली येथील अंगणवाडीमध्ये साजरा करण्यात आला. सर्व विद्यार्थी चिमुकले यांच्या उपस्थितीत मॅडमने त्या ठिकाणी केक कापला व सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांनी केक दिला. यावेळी सर्व खाते प्रमुख उपस्थित होते, तसेच अंगणवाडी कर्मचारी सुद्धा यावेळेस उपस्थित होते. तसेच त्या सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आली आणि अंगणवाडी सेविकेच्या मार्फतीने मॅडमला सुद्धा शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर सीईओ मॅडम यांनी स्वतः अंगणवाडी येथील विद्यार्थ्यांना घास भरवला. स्वतः त्यांनी विद्यार्थ्यांना जेवण चारून दिले आणि सर्व विद्यार्थ्यांना गोड जेवण देण्यात आले. त्यानंतर बोदली येथील ग्रामपंचायत येथे सीईओ मॅडम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळेस सुद्धा जिल्हा परिषदेचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते, तसेच ग्रामपंचायत येथील सर्व कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. यांच्या सर्व उपस्थितीत सीईओ मॅडम यांचा वाढदिवस उत्साहात आणि आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी सुद्धा ग्रामपंचायतमध्ये केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्या तसेच बोदली येथील ग्रामपंचायत परिसरामध्ये सीईओ मॅडम यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विविध झाडं या ठिकाणी लावण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोदली येथे सीईओ मॅडम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माननीय सीईओ मॅडम यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी सर्व शाळेतील कर्मचारी उपस्थित होते, त्याचबरोबर सर्व जिल्हा परिषदेचे खाते प्रमुख सुद्धा उपस्थित होते.
त्यानंतर माननीय Ayushi singh, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांचा वाढदिवस हा कौशल्या निवासी मतिमंद विद्यालय बोदली येथे साजरा करण्यात आला. त्यावेळी सर्व जिल्हा परिषदेचे खाते प्रमुखांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं. तसेच मतिमंद विद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनीसुद्धा त्यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. सर्व कर्मचारी आनंदित होते, कारण पहिल्यांदाच मॅडम या मतिमंद विद्यालयामध्ये आल्या आणि त्यांना खूप आनंद झाला. यावेळीच त्यांच्या आईसुद्धा, सीईओ मॅडम यांच्या आईसुद्धा यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित होत्या. मतिमंद विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांचे स्वागत केलं. यावेळी माननीय राजेंद्र भुयार सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय शेलार सर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय हिमन साहेब तसेच सर्व खाते प्रमुख यावेळी उपस्थित होते. यानंतर सर्व विद्यार्थी मतिमंद विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत केक कापला व सर्व विद्यार्थ्यांना केक चारून दिला. त्यावेळेस त्यांच्या आईसुद्धा यावेळी उपस्थित होत्या. सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मॅडमचं या ठिकाणी स्वागत केलं व वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी खाते प्रमुखांनी सर्व विद्यार्थ्यांची विचारपूस केली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला होता. ते सर्व कर्मचारी यांना सुद्धा खूप आनंद झाला होता. येथील सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सीईओ मॅडम यांची आई त्यांचे सुद्धा स्वागत करण्यात आले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. अशा प्रकारे मित्रांनो, माननीय Ayushi singh, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी अगदी साध्या पद्धतीने आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा केला. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.